जाणारे जे आमदार आहेत, आज जर तुम्ही पाहिलं तर पन्नास टक्के भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून आलेले आहेत. याचा अर्थ असा की जर पन्नास टक्के मतच भारतीय जनता पक्षाकडे असतील तर विधान परिषदेमध्ये जे स्थानिक स्वराज्य संस्थांमधनं लोक जाणार आहेत ती शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचे असतील असं माझा स्वतःचा अंदाज आहे. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट जर मुंबईमध्ये दोन जागा असतात परिषदेमध्ये यायला, आता जर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोघांनी मिळून जर चांगली संख्या मिळवली मुंबईमध्ये तर मुंबईतले दोन्हीच्या दोन्ही एम एल सीज हे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे असतील.
बरोबर आहे.
अशामुळे या स्थानिक स्वराज्य संस्था या फक्त गटर, मीटर आणि वॉटरसाठी नसून यातनं विधान परिषदेमध्ये सुद्धा माणसं निवडली जाऊ शकतात जी कायदे बनवतात, आणि त्याच्यामुळे ह्या सर्व इलेक्शन्स अतिशय सिरियसली घ्यावी लागतात. यातलंच बरोबर ना नीलमताई? तर यातनंच रिप्रेझेंटेशन यातलंच रिप्रेझेंटेशन वर येणार आहे, अप्पर हाऊसमध्ये येणार आहेत.
पूर्ण करा तुम्ही. हां.
नीलमताई त्याच्या उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्यासारख्या नेत्या त्या तिकडे तयार होणार आहेत, ह्यातनंच माणसं तयार होणार आहेत. आता तुमचा जो पहिला दुसरा जो प्रश्न तुम्ही मला विचारलेला आहे की सन्मान वगैरे, इथे कसं असतं की प्रत्येक प्रत्येक गोष्ट राजकारणामधली ही ओपनली पब्लिकमध्ये आणि मीडियामध्ये नीलमताई पण बोलू शकणार नाहीत, मी पण बोलू शकणार नाही. आता तुम्हाला एक फक्त उदाहरण देतो की तुम्ही नाशिकचं उदाहरण पहा. काय झालं नाशिकमध्ये? नाशिकमध्ये आम्ही परस्पर लढलो, परंतु एक नंबर आणि दोन नंबर आलो. तुम्ही नवी मुंबईमध्ये बघा, आमच्या दोघांशिवाय तिसरा माणूसच दिसत नाही. जर उद्या सकाळी आम्ही दोघं एकत्र मिळून लढलो असतो तर काय झालं असतं? काही जागा दुसऱ्यानी दुसऱ्या निवडून आल्या असत्या. आता आम्ही जर एकत्र लढलो असतो तर काही जागा आम्हाला शिवसेनेला द्याव्या लागल्या असत्या, शि शिवसेनेच्या काही जागा आम्हाला द्याव्या लागल्या असत्या, तिकडचे काही नाराज क उमेदवार असते ते तिसऱ्या पार्टीत जाऊन जिंकून आले असते. त्यामुळे आपल्याला सर्वात राजकारणामध्ये कोणाला स्पेस आधी द्यायची नाही, विरोधकांना स्पेस नका देऊ. कशाला द्यायची?